वस्तू आणि सेवा कर अंमलबजावणी, नादारी आणि दिवाळखोरी संदर्भातल्या कायद्याची अंमलबजावणी यासारख्या अलीकडे हाती घेण्यात आलेल्या संरचनात्मक महत्वाच्या सुधारणांमुळे भारतीय अर्थव्यवस्थेत आमूलाग्र परिवर्तन घडल्याचं रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी म्हटलं आहे. देशात मध्यम आणि दीर्घकालीन वृद्धीच्या शक्यता वाढण्यासाठी याची मदत झाल्याचं त्यांनी सांगितलं. सेंट्रल बँकांच्या उच्चस्तरीय धोरण परिषदेत ते आज मुंबईत बोलत होते. सरकारकडून प्रभावी पुरवठा व्यवस्थापन, माफक दर यामुळे प्रतिकूलतेतही भारतानं आपलं यश टिकवून ठेवल्याचं ते म्हणाले. लवचिक वृद्धीमुळे चलन फुगवट्याचा निर्धारित 4% हा दर राखण्यासाठी लक्ष केंद्रित करायला वाव मिळत असल्याचं ते म्हणाले. स्थिर चलनवाढ दर हे जनता आणि अर्थव्यवस्थेसाठीही हिताचं आहे. उच्च वृद्धी दर साध्य करण्यासाठी ग्लोबल साऊथमधल्या देशांनी भौतिक आणि सामाजिक पायाभूत सुविधांमधील गुंतवणूक वाढवण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. त्याचबरोबर नवकल्पना आणि तंत्रज्ञानाची सांगड तसंच संस्थात्मक सुधारणांची आवश्यकता त्यांनी व्यक्त केली. गेल्या काही वर्षातल्या डळमळीत परिस्थितीमध्ये जागतिक अर्थव्यवस्थेनं टिकाव धरला असला तरीही अनिश्चिततेचे ढग अद्यापही असल्याचा इशारा त्यांनी दिला.